सिने इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जावा असा हा आजचा दिवस आहे आणि याच्याकरता मराठी एकीकरण समिती फक्त एक निमित्त आहे. कुठलीही कलाकृती जर तुम्हाला जगवायची असेल ना, तर एक तर तिला राजाश्रय लागतो किंवा लोकाश्रय लागतो. राजाश्रय खूप लोक देतात, म्हणजे आमदार, खासदार, नगरसेवक एखादा सिनेमा डोनेशन देऊन फुल करतात. आता तुमच्या दशावतार सिनेमामध्ये पण अशा घटना घडल्या. पण हा आजचा पहिला दिवस आहे कुर्ला ते वेंगुर्ला या सिनेमाचा आणि लोकांनी ह्याला डोक्यावरती उचलून धरलेलं आहे, ह्याला लोकाश्रय म्हणतात. म्हणजे आज तिकीट बारी उघडून दिलेली नाहीये, उघडलेली नाहीये. बुक माय शो वरती पण या सिनेमाचा कुठे प्रचार नाहीये. असं असताना फक्त माउथ पब्लिसिटी, तोंडी प्रचार झाला आणि लोकांनी येऊन स्वतःने, प्रत्येकाने आपापल्या पैशाने, म्हणजे कष्टाच्या आणि घामाच्या पैशाने तिकीट विकत घेऊन हा शो हाऊसफुल केलेला आहे आणि तो पण शोच्या वेळेच्या 30 तास अगोदर. आणि ही एकच मॅक्सस मल्टिप्लेक्स हा एकच स्क्रीन नाही, तर मुंबईमध्ये जवळजवळ आता 5 शो वेळेपूर्वीच हाऊसफुल झालेले आहेत अशी आता मला बातमी मिळालेली आहे. तर याच्याकरता मुंबई आणि मुंबई नजदीक राहणाऱ्या सर्व लोकांचे विशेष आभार आहेत. आणि खरोखर बघण्यासारखा हा चित्रपट आहे. कोकणासारखं निसर्गरम्य असं ठिकाण, असा याचा कॅनव्हास, त्याच्यामध्ये कोकणातला चाकरमानी, ज्याला मुंबई आणि पुण्याचं वेड असतं आणि मुंबई पुण्याकरता लहानशा तुटपुंच्या पगारातल्या नोकरी करता तो आपलं गाव सोडून शहराकडे येतो आणि तिथे एक छोटीशी नोकरी बघतो आणि त्याच्यातच समाधान राहतो. पण हे वेड एवढं जबरदस्त आहे, हा न्यूनगंड आहे, ही एक मानसिक अवस्था आहे की आमच्या कोकणातल्या मुली कोकणातल्या मुलांशी लग्न करायला तयार नाही, तर त्यांना शहरातला मुलगा हवा असतो. या न्यूनगंडावरती खूप छान भाष्य करणारं आणि शहरातला विकास आणि खेड्याकडचा विकास याच्यामधला फरक दाखवणारं आणि खरा विकास काय असतो याचं उद्बोधन करणारं असं हे खूप छान ही कलाकृती आहे, छान सिनेमा आहे, सर्वांनी बघितला पाहिजे असं मी आग्रहाने सांगतो. संपूर्ण मुंबई, पुणे, नाशिक, रायगड, अगदी नागपूर, औरंगाबाद, पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक थिएटरमध्ये हा सिनेमा लावायचा आपण प्रयत्न करतो आहोत. तिथल्या सर्व नागरिकांनी, प्रेक्षकांनी, मराठी लोकांनी विशेषतः डोक्यावरती उचलून घ्या. खूप पाहण्यासारखी कलाकृती आहे, खूप छान गीत आहेत, खूप छान संगीत आहेत, संवाद फेक उत्कृष्ट आहे, पटकथा लाजवाब, म्हणजे प्रत्येक यातला जो सीन आहे कट टू कट तो अगदी अर्थपूर्ण आहे. बघाल तर विसरणार नाही असा हा सिनेमा. सगळ्यांनी आवर्जून या असं मी आवाहन करतो. मराठी एकीकरण समितीकडून सर्व या प्रेक्षकांचे आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार. जय मराठी, जय महाराष्ट्र.